अधिकाधिक महिलांनी राजकारणात येणं हे किती आवश्यक आहे यावर आपण एक व्हिडिओ केला होता. खरं तर महिलांचा राजकारणामधला सहभाग जो आहे तो अतिशय आवश्यक आहे आणि जागतिक स्तरावर या पद्धतीची मांडणी केली जाते. महिलांचा सहभाग हा केवळ महिलांसाठी आवश्यक नाहीये, पण हा मुद्दा जरी महत्त्वाचा वाटत असला तरी आपण जरा आपल्या आजूबाजूच्या राजकारणावर नजर टाकली तर पक्ष या सगळ्याकडे किती सिरियसली बघतात यावर एक प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. का हे प्रश्नचिन्ह उपस्थित होण्यामागे जर तुम्ही गेल्या काही महिन्यातलं राजकारण पाहिलं तर हे तुमच्या लक्षात येईल. संपदा मुंडे या प्रकरणानंतर आपण बघू शकतो की फलटणमध्ये जे काही झालं त्याबद्दल महाराष्ट्रामध्ये खूप मोठा असंतोष पसरला आणि त्यावर अनेकांनी भाष्यही केली. पुढे सुषमा अंधारे असतील, संगीता तिवारी असतील आणि त्याबरोबरीनं रुपाली ठोंबरे यांनी महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांना घेरायला सुरुवात केली. तसं पाहिलं तर रुपाली पाटील ठोंबरे आणि रुपाली चाकणकर यांच्यामधले उडणारे खटके हे वैशाली हगवणे प्रकरणाच्या खूप आधीपासूनही आपल्या सगळ्यांच्या लक्षात येत होते. पण असं जरी असलं तरी या प्रकरणावर ज्या पद्धतीनं आंदोलनं झाली, ज्या पद्धतीनं महिलांनीच महिलांच्या विरोधात भाष्य केले ती काहीशी असंवेदनशील होती. हे केवळ मी म्हणत नाहीये, तर वैशाली हगवणे प्रकरणानंतर माध्यमांमध्ये आलेल्या या बातम्या आपल्याला हे सगळं सांगून जातात. संपदा मुंडे प्रकरणानंतर ज्या पद्धतीचे आंदोलन सुषमा अंधारे, रुपाली ठोंबरे आणि संगीता तिवारी यांनी केले त्यामध्ये त्यांनी जे काही स्टेटमेंट वापरले, जे काही पोस्टर्स वापरले, यामध्ये स्त्रियांबद्दलची असंवेदनशीलता आपल्याला सगळ्यांना दिसून आली. तसं पाहिलं तर मुद्दा हा खरं तर महत्त्वाचा होता. संपदा मुंडेंना न्याय मिळाला पाहिजे असं म्हणणं हे सगळ्यांचंच होतं. याबद्दल महिला आयोगावर असलेला रोष हाही एक पद्धतीनं ग्राह्य आपण समजू शकतो. पण त्यासाठी वापरण्यात आलेले पोस्टर्स आणि जी भाषणबाजी झाली त्यावर मात्र आपण आक्षेप नोंदवू शकतो. कसा तो बघा. रुपाली पाटील ठोंबरे या सातत्यानं रुपाली चाकणकरांवर बोलताना हे भाष्य करतायत की आम्ही लाली लिपस्टिक लावून कुठल्याही प्रकारे नेत्यांच्या पुढे मागे करत नाही आहोत. आता हे स्टेटमेंट जे आहे हे महिलांविषयीची असंवेदनशीलता दर्शवतो. कसं, आपण हे पुढे पाहूयात. या बरोबरीनं वैशाली हगवणेच्या प्रकरणामध्ये जेव्हा सुषमा अंधारेंनी रुपाली चाकणकर यांच्याविषयी आपलं मत नोंदवलं होतं तेव्हा अनेक देशांची नावं घेऊन कॉस्मेटिक्स असतील, साड्या असतील आणि मेकअपची साधनं असतील या सगळ्यांबद्दलचं सुषमा अंधारेंनी मत व्यक्त केलं होतं. अर्थात ते करायला हवं, पण हे सगळं करत असताना आपण एका महिलेविषयीच बोलतो आहोत याचा मात्र त्यांना विसर पडला.
मुद्दा जरी रास्त असला तरी त्याचा मार्ग हा चुकीचा ठरला आणि त्याबद्दलच्या माध्यमांमध्ये बातम्याही प्रसारित झाल्या. पुढे जेव्हा संपदा मुंडे हे प्रकरण झालं, फलटणमध्ये एक अतिशय मोठी घटना जी आहे ती आपल्याला सगळ्यांना बघायला मिळाली आणि त्यानंतर पूर्ण महाराष्ट्रामध्ये असंतोष पसरला. पण या प्रकरणाबाबतही महिला आयोगाच्या अध्यक्षांवर आक्षेप नोंदवण्यात आला. तो आक्षेप कदाचित राजकारण म्हणून आपण ग्राह्यही धरू शकतो, पण त्यासाठी ज्या पद्धतीच्या भाषाचा वापर केला गेला तो निश्चितच एखाद्या महिलेवर तीव्र वार करणारा आहे किंवा अब्युजिव्ह म्हणता येईल अशाच पद्धतीचा आहे. आता तसं पाहिलं तर चाकणकर आणि ठोंबरे यांच्यातले सतत उडणारे खटके हे पक्षश्रेष्ठींनी पाहिले होते, पण स्वतः अजित पवार यांनीही या खटक्यांवर भाष्य केलं होतं आणि त्यांनी सांगितलं होतं की हा दोन महिलांमधला वाद आहे, तो मिटवून घेऊ. काल या प्रकरणानंतर एन सी पी मधनं संजय खोडके यांनी रुपाली पाटील ठोंबरे यांना एक नोटीस बजावली आहे आणि त्या नोटीसमध्ये तुम्ही जे काही भाष्य केलेलं आहे त्याबद्दलचा खुलासा व्यक्त करण्यासाठी म्हणून त्यांना सात दिवस देण्यात आलेले आहे. तसं पाहिलं तर हा वाद हा केवळ रुपाली पाटील किंवा रुपाली चाकणकर किंवा सुषमा अंधारे, संगीता तिवारी यांच्यामधला नाहीये. जेव्हा एखादी महिला राजकारणामध्ये येते तेव्हा राजकारणात काम करत असताना आपण एखाद्या महिलेविषयी जेव्हा बोलतो तेव्हा त्या महिलेच्या चारित्र्यावर आपण शिंतोडे उडवतोय याची पुसटशी जाणीवही इतर लोकांना होत नाही. आणि ही जाणीव न होणं म्हणजेच महिलांविषयीची असंवेदनशीलता आहे आणि ती आपल्याला अनेकदा बघायला मिळाली. म्हणजे जर अजित पवारांकडे जर तुम्ही पाहिलं तर दोन पुरुषांमधले जेव्हा वाद सुरू असतात तेव्हा ते कधी असं भाष्य करत नाही की दोन पुरुषांमध्ये वाद चालू आहेत आणि ते आम्ही बघून घेऊ म्हणून. मग महिलांच्या प्रकरणावर अशा पद्धतीनं भाष्य करणं हे कितपत योग्य आहे? जेव्हा आपण म्हणतो की महिला अधिकाधिक प्रमाणात राजकारणात यायला हव्या तेव्हा महिला राजकारणात येत असताना त्यांना हवी ती सपोर्टिंग सिस्टीम आहे की नाहीये हेही आपण बघायला हवं. आणि याबरोबरीनं आपल्या पक्षामध्ये जेव्हा महिला येतात, त्या काही आंदोलनं करतात तेव्हा त्या जेंडर सेन्सिटिव्ह आहेत की नाहीयेत हेही बघायला हवं. आणि त्या जेंडर सेन्सिटिव्ह नसतील तर त्यांना जेंडर सेन्सिटिव्ह करणं हे अर्थातच पक्षाचंही काम आहे. या सगळ्या भूमिकेबद्दल आपण बघतोय की माध्यमांमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे पडसाद जे आहे ते उमटलेले आहेत.
पण हे सगळं होत असताना पक्ष मात्र शांतपणे बसल्याचं आपल्याला दिसून येत आहे. त्यामुळे जेव्हा आपण म्हणतो की महिला अधिकाधिक प्रमाणात राजकारणात यायला हव्या, तेव्हा त्यांना सपोर्टिंग सिस्टीम देण्यासाठी आपण तयार आहोत का, हा प्रश्न पक्षाने स्वतःलाही विचारायला हवा. आणि जर नसेल तर त्यासाठी आपण काय करणार आहोत? खरं तर या व्हिडिओमध्ये आपण महिलांनी महिलांविषयीच्या सेन्सिटिव्हिटीबद्दल बोलतोय, पण पुरुषही महिला राजकारण्यांबद्दल किती असंवेदनशील आहेत याची अनंत उदाहरणं आपण याआधीही पाहिलेली आहेत. त्यामुळे मुळातच जेंडर सेन्सिटिव्हिटी ही पक्षांनीही स्वतःच्या नेत्यांमध्ये आणि त्याबरोबरीनं आपल्याकडे येणाऱ्या महिला नेत्यांमध्येही नोंदवायला हवी, हे या निमित्ताने आपल्याला प्रकर्षाने जाणवतं. या सगळ्यामध्ये केवळ रुपाली विरुद्ध रुपाली असा डाव न बघता मुळातच या प्रश्नाकडे आपण सेन्सिटिव्ह आहोत का या अनुषंगानेही बघायला हवं. एखाद्या महिलेला न्याय विचारताना आपण दुसऱ्या महिलेवर अन्याय करत नाही आहोत ना, हा प्रश्न आपण सगळ्यांनी स्वतःलाही विचारायला हवा. कदाचित विचारांमध्ये तफावत असू शकेल, आपलं म्हणणं मांडण्याचीही एक पद्धत असते आणि ती पद्धत हे सगळ्या नेत्यांनी करणं अपेक्षित आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं? तुमचं मत आमच्यासाठी महत्त्वाचं आहे. तुर्तास इथेच थांबूया.